नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं वसमत शहरातील लिटल किंग्ज इंग्लिश स्कूल आणि मुक्ताई विद्यालयाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची शिवपालखी मोठ्या उत्साहात पार पडली. शाळेतील जवळपास दोनशे विद्यार्थी या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पालखीमध्ये ठेवून वाजत गाजत वसमत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच शहरात इतर मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराजांचे गुरु जगद्गुरू तुकोबाराय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्यासह छत्रपतींचे मावळे यांना जिवंत देखावा आणि दीडशे भगव्या ध्वजासह वसमतकरांचं आकर्षण ठरलं. त्यामुळे काही काळासाठी वसमत शहर शिवकाळात रमून गेलं होतं. हा पालखी सोहळा छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याजवळ येताच फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीनं माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, माजी नगराध्यक्ष सुनील काळे, तालुका तालुक्याचे आमदार राजूभैया नवघरे, शिवने शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू चापके, खोबऱ्याची खोबऱ्याची नरवाडे, नगरसेवक राजेश पवार, नगरसेवक दिलीप हलवे पाटील यांच्या वतीनं पूजन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांच्या पालखीची शहरातील अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ घेतले, फोटोही काढले. संपूर्ण शहर या पालखी सोहळ्यामुळे भगवं झालं होतं. या पालखी सोहळ्यासाठी वसमत शहरातील little little Kings English school आणि मुक्ताई विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम, देखावे तसेच मोटरसायकल रॅली असे उपक्रम करण्यात आले. प्रतिनिधी हरमानसिंग चव्हाण, वसमत, Hingoli. प्रतिनिधी हरमानसिंग चव्हाण, D N A Marathi, Vasmat, Hingoli.